सिडको बसस्थानकाच्या जागेवर बस पोर्ट बनवण्यात येणार आहे. त्यामुळे सिडको बसस्थानकासाठी मुकुंदवाडी येथील एसटीच्या मुख्य कार्यशाळेमध्ये जागा निश्चित करण्यात आली आहे. सध्या तिथून कार्यालयीन कामकाज सुरू असून स्थलांतर लवकरात लवकर करावे अशा आशयाचे पत्र विभागीय नियंत्रक कार्यालयानं ठेकेदाराला दिल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
छत्रपती संभाजीनगर येथील सिडको बसस्थानक लवकरच स्थलांतरित होणार असून त्या जागेवर अत्याधुनिक बस पोर्टची उभारणी करण्यात येणार आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ आणि स्थानिक प्रशासनाच्या संयुक्त प्रयत्नातून हा निर्णय घेण्यात आला असून येत्या काही महिन्यात काम सुरू होण्याची शक्यता आहे. सिडको बसस्थानक गेल्या अनेक वर्षापासून प्रवाशांसाठी सेवा देते, मात्र जागेची अपुरी रचना, वाहतूक कोंडी, स्वच्छतेच्या समस्या आणि सुविधांचा अभाव यामुळे वारंवार तक्रारी होत होत्या. यामुळे प्रशासनाने या ठिकाणी बस पोर्ट उभारण्याचा निर्णय घेतलाय. बस पोर्ट म्हणजे एकाच ठिकाणी अनेक प्रवासी सेवा एकत्रित करणारे केंद्र. यामध्ये वातानुकूलित प्रतीक्षा कक्ष, तिकीट बुकिंगसाठी डिजिटल काउंटर, शौचालय, food court, parking, electric bus charging station आणि अगदी शॉपिंग झोन सुद्धा असणार आहे. सध्या येथून कार्यालयीन कामकाज सुरू असून स्थलांतर लवकरात लवकर करावं अशा आशयाचं पत्र विभागीय नियंत्रक कार्यालयाने ठेकेदाराला दिल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे.